वास
vasudev आला, vasudev आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, हरिनाम बोलावे, हरिनाम बोला, हरिनाम बोला, vasudev आला.
vasudev आला रे आला असं आपण नेहमी म्हणायचो आपल्या हिंदू धर्मामध्ये. सकाळची pahat ही वासुदेवांच्या आवाजाने व्हायची, पण आता काळानुसार हे vasudev आपल्याला कमी दिसतायत. पण आज आपल्याला प्रत्यक्षात मनोरमध्ये vasudev दिसलेले आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. का तुम्ही कुठून आलेले आहेत?
आम्ही पंढरपूरवरून आलो.
तुमचं नाव काय?
नितीन पवार.
अ, कसं येणं इकडे झालं?
इकडं आमच्या वर्षातून एकदा एक फेरी असते जानेवारी महिन्यात.
ओके, म्हणजे तुम्ही दरवर्षी येत असतात का?
द हो, दरवर्षी आमचे मनोरमध्ये आ palghar, बोईसर, डहाणू ह्या परिसरामध्ये दरवर्षी आमची एक फेरी असते.
काय बोलणार आता आधुनिक काळानुसार vasudev नाहीसे होत चालल्यात, त्याबद्दल काय बोलणार तुम्ही?
vasudev नाहीशी म्हणजे आजकाल कसे लोकांची भावना आता बदलत चाललेली आहे, त्यामुळं आपली महाराष्ट्राची संस्कृती आता बुडत चाललेली आहे.
ओके
vasudev म्हणजे हा शिवाजी महाराजाच्या काळापासून आलेला आहे.
ओके
सकाळी पाच वाजल्यापासून तर आम्ही दहा वाजूपर्यंत सकाळी लोकांना जागं करून जातो. मग कोणी आम्हाला देतं किंवा ना देतं याची आम्ही अपेक्षा कधी ठेवत नाही.
ओके. तुम्ही पंढरपूरवरून चालत आलेले आहेत का?
हो, आमची पायवारी असते
अ, मग तुमचा दिनक्रम कसा असतो पूर्ण दिवस?
पूर्ण. मग का आम्ही आता एक थोड्या वेळानंतर आम्ही हा पोशाख बदलणार आहे आणि आम्ही palghar ला जाणार.
ओके, असं.
स्वामींच्या मठामध्ये आमचा मुक्काम होणार आज आणि उद्या पा बोईसरला जाणार आम्ही.
हां, किती दिवसापासून तुम्ही पंढरपूरवरून निघालेले आहे तिकडे?
आम्हाला कमीत कमी आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. अजून किती दिवस मुक्काम करणार आहेत?
हो, आमचं इथं संक्रांतीपर्यंत मुक्काम आहे.
ओके, म्हणजे संक्रांतीला काय कार्यक्रम आहे का तुमचा?
हो,
ओके. आणि बघ म्हणजे बघायला गेलं तर आता म्हणजे तुम्ही आत्ताच्या आपल्या मराठी लोकांना किंवा हिंदू धर्माला काय एक संदेश काय देऊ शकतात?
आमची एकच सांगणं आहे की हिंदू धर्मामध्ये फक्त vasudev ही प्रथा आपली चालू पुढं राहिली पाहिजे, कारण की आत नवीन पिढीला आत्ताच्या vasudev म्हणजे हे त्यांना अजून काही माहिती नाही आहे. आणि आणखीन काळांतर दोन चार ते पाच वर्षानंतर हे vasudev म्हणजे फक्त कोणाला बघायला सुद्धा मिळणार नाही, कारण नवीन पिढीला vasudev हे काही अजून माहितीच नाही आहे.
बरोबर आहे. बरं. तुम्ही गावोगावी किती वर्ष झाली फिरतायत?
वीस वर्ष झाले.
अ, गावामध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला गावातल्या नागरिकांचा रिस्पॉन्स किंवा कशा प्रकारे भेटतो त्याबद्दल?
हल्ली म्हणजे कसं चाललेलं आहे, आजकाल जगामध्ये फसवणूक भरपूर चाललेली आहे, त्यामुळं लोकांचा आता विश्वास राहिलेला नाही आहे.
हं. ओके.
कारण वासुदेवाच्या नावाखाली खूप लोकांनी फसवेगिरी केलेली आहेत आणि अजूनसुद्धा ती प्रथा चालूच आहे.
हां.
पण आमचं एकच म्हणणं आहे, तशा लोकांना तुम्ही अजिबात काही द्यायचं नाही किंवा त्यांना दारातसुद्धा उभा करायचं नाही.
जे लोक जे vasudev येतात, जे रस्त्याने गाणं म्हणत जातात, त्यांना दिलं तर ते घेतात. तसल्या लोकांचा आदर प्रेम करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हं.
हे आमचं तेवढं त्या लोकांना फक्त एवढं सांगणं आहे.
तुमचा स उदरनिर्वाह कसा होतो?
हेच आम्हाला जे काही लोक तांदूळ देतात, कोणी पैसे देतात, त्याच्यावरतीच आमचं निवारण होतं आहे.
आणि
कारण जे आम्हाला सरकार मान्यता आहे पण ते अजूनपर्यंत आमच्यापर्यंत काही पोहोचलेलं नाही आहे.
हं. म्हणजे तुम्हाला फक्त सरकारने घोषणा केलेली आहे का?
घोषणा केलेली ते अजूनपर्यंत आम्हाला काही पोहोचलेलं नाही आहे.
मग तुमची काय आहे सरकारकडे मागणी?
आमची एकच आहे की आम्हाला जे अनुदान जे मिळणारे, जे सरकारने जे मान्य जे केलं आहे तेवढं फक्त आमच्यापर्यंत पोहोचावं एवढीच आमची विनंती आहे.
अ, तुमच्या म्हणजे परिवार आहे काय?
हो आहे, परिवार आहे, आई वडील आहेत, भाऊ आहेत, बहिणी आहेत, सर्व परिवार आहे.
ओके, म्हणजे तुम तुम्ही देवभक्तीला म्हणजे एकदम तल्लीन.
हो. दान करावे vasudev आला, vasudev आला, हरिनाम बोलावे, हरिनाम बोला, हरिनाम बोला, हरिनाम बोला. भंडार भरावे, जय जयकार घडावे, केले दान धर्माची जावे, परिवार सुखाचा राहावे, वासुदेवाचा आशीर्वाद घ्यावे.
खरोखरच काळानुसार आता आपली संस्कृतीही कुठेतरी नाहीशी होताना आपल्याला दिसते. जी सकाळची pahat ही वासुदेवाच्या सुंदर आवाजाने होत होती ती आताच्या पिढीला vasudev म्हणजे काय हेच माहिती नाहीये. क्रिसमसमध्ये सर्वजण स्टेटस ठेवत असतात की vasudev कुठेतरी हरवत चाललेला आहे, पण त्याचे जिम्मेदार आपणही कुठेतरी आहोत किंवा आपणहीच आपणच आपल्या येणाऱ्या पिढीला तसेच लहान मुलांना vasudev म्हणजे कोण ह्याची आपण माहिती दिलीच नाही तर आपल्या पिढीला किंवा लहान मुलांना हे vasudev म्हणजे कोण हे माहितीच पडणार नाही. आपली संस्कृती अबाधित राहावी, पुढेही चालावी यासाठी आपणही ह्या गोष्टीचा पुढाकार घ्यावा आणि जेणेकरून आपली पिढी ही पिढून पिढ्या चालावी आणि vasudev म्हणजे कोण हे लहान मुलांना तसेच येणाऱ्या पिढीलाही माहिती पडावे ह्यासाठी आपणही पुढे यावे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेता रस, news police reporter, Manor.
Ramakrishna Hari Vasudev Shri Hari Vitthal मावले, पंढरीनाथ गुरु मावले, दान पावलो वासुदेवाला, पांडुरंगला दान पावलं, नामदेवाला दान पावलं. आई वडिलाच्या नावानं दान करावे वासुदेवाला, मुला मुलींच्या नावानं दान करावे वासुदेवाला.